नमस्कार आपण पाहत आहात तुफान क्रांती न्यूज आज आबांच्या या स्मारकाच्या ठिकाणी आज आपण विजय उत्सव करतोय या विजय उत्सवामध्ये सामील मागच्या एक महिन्यापासून का आमच्या आबासाहेब गेल्यापासून जी जी मंडळी तालुक्यामध्ये पक्षाचे ज्येष्ठ मंडळी मागच्या सहा महिन्यापासून आमच्या दोघांच्या पाठिंबा या, या, या सांगोला तालुक्यामध्ये काम करत कार्यरत असलेले सर्वच मित्र पक्ष आणि निवडणुकीच्या एक महिन्याच्या अवधीमध्ये ज्यांनी ज्यांनी आमच्या पाठीमागे राहिले विचारधारा सोडूनही आमच्या पाठीमागे राहिले अशा सर्वांना तर त्यांचा आमच्या या कठीण परिस्थितीमध्ये पक्षाकडून आमच्या कुटुंबाकडून

<गयाँ> सर्वांचे तुमच्या या अथ्या सात वर्षाच्या राजकारणामध्ये जो काही त्याग केला होता तुळशी पत्र ठेवून त्याच तुम्ही आज पक्ष म्हणून सहकार्य म्हणून चार चार पेढ्यांनी त्यांच्या वर जो विश्वास ठेवला हो त्याचा आज पान फिरला असं मला म्हणावं लागेल आमच्या दोघांच्या पाठीमाग तुम्ही आता उभारलाय बाबासाहेब नसताना पण ज्या पद्धतीने मागच्या कालखंडामध्ये पक्षाच्या पाठीमागा आमच्या कुटुंबाच्या पाठीमागा आवाजांच्या पाठीमाग ज्या ताकदीनं तुम्ही ज्या विश्वासानं उभा होता मागची जी सर लागली पाच वर्ष सर्वांनी ती भोगली सर्वांच्या डोळ्यामध्ये तर आम्हाला पाच वर्ष दिसत होती तर ताकतीनं तुमच्या विश्वासानं तुमच्या ताकदीनं आम्हाला लग्नाची पुन्हा ताकद आली म्हणजे मी असो किंवा बाबासाहेब असो तुमच्या ताकदीवर तुमच्या विश्वासावर आज ही लढाई पूर्ण विचारांची लढाई आपण जिंकलेला आहे स्वाभिमाना घडून याची लढाई जिंकलेली आहे आणि निस्त्याने आपण चर्चा केलं या पक्षासाठी करतो काम करतोय या विचारधारे काम करतोय या ही लढाई आपण खऱ्या अर्थाने जिंकलेला आहे आज आबासाहेब कुठं असतील माहित नाही त्यांना आजचा अभिमानानं तुमच्या सगळ्यांची काम करून पक्षाची ज्येष्ठ मंडळी पण आणि आम्ही दोघे तुमच्या या विश्वासाला आणि तुमच्या हे म्हणून आम्ही आयुष्यभर विश्वसत नाही या विश्वासाला कधीही निश्चितपणे आजचा दिवस